आणि जोपर्यंत योसेफ होता तोपर्यंत येशू ख्रिस्ताने योसेफाकडून काय शिकला, तर सुतार काम त्यानं शिकला, त्याचा व्यवसाय त्यानं शिकला, कसं सुतार काम केलं पाहिजे हे त्यानं शिकला. तिथं त्यानं म्हटलं नाही, बापाला म्हटलं नाही की तुला काय माहित आहे, त्यानं आईला म्हटलं नाही की तुला कळत नाही काय, तुमचं स्पिरिच्युअल लाईफ कसलं आहे तुमचं, तुम्हाला एवढं देवानं सांगितलं, दूतानं सांगितलं आणि तुम्ही मला अडवून धरलाय आणि मला हे काम करू देत नाही, असं तो त्यांच्याबरोबर तंडत बसला नाही. वचन असं म्हणतं की ज्यावेळेस मरिया त्याला म्हणाली की तू आमच्या बरोबर असं का वागलास, तुझा बाप आणि मी आम्ही तुला किती शोधत होतो, आम्ही किती टेन्शन मध्ये होतो, आम्हाला दोघांना किती त्रास झालेला आहे. आणि त्यानं फक्त एकच गोष्ट म्हटली की मी माझ्या पित्याच्या घरामध्ये असावं हे तुम्हाला बरं वाटलं नाही का? दुसरी गोष्ट या ठिकाणी आम्हाला दिसतं की ते म्हणजे की शिकवणे आणि शिस्त लावणे. म्हणजे बापाचं काम आहे की त्यानं आपल्या मुलांना काय करायचं आहे, त्यानं शिकवायचं आहे.
आणि त्यांना शिस्त लावायचं. नीतिसूत्र याचा 22वा अध्याय आणि 6वं वचन, नीतिसूत्र याचा 22वा अध्याय आणि 6वं वचन या ठिकाणी काय म्हणतो बघा, या ठिकाणी मी वाचत आहे. मुलाला ज्या मार्गाने जायचे आहे त्याचे प्रशिक्षण द्या, तो म्हातारा झाला तरी त्यापासून दूर जाणार नाही. मुलाला शिकवणं हे खूप महत्वाचं आहे. आज आपण जर बघितलं तर योसेफानं येशू ख्रिस्ताला शिकवलं का नाही शिकवलं, आम्ही ह्या गोष्टीचा आजपर्यंत कधी विचार केला नाही. मरियेचा रोल आम्ही बघितला, आम्ही पॅशन ऑफ क्राइस्ट सारखा मूवी आम्ही बघतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बघतो की मरियेचा रोल आम्ही बघतो प्रत्येक वेळेस. पण इथं आम्हाला दिसतं की योसेफाने काय केलं. योसेफ दरवर्षी आपल्या मुलाला आपल्या बायकोला घेऊन तो कुठं जात होता, तर तो येरुशलेमला जात होता, वलांडन सण साजरा करत होता. जर हे जर नसतं, त्यानं आपल्या मुलाला जर शिकवलं नसतं, येशू ख्रिस्ताला त्यानं जर शिकवलं नसतं किंवा ही शिस्त जर त्याला लावली नसती, तर येशू ख्रिस्त गुरुजनांच्या मध्ये बसून त्या ठिकाणी तो चर्चा करू शकला नसता. बापाचं शिक्षण, बापाचं वळण हे खूप महत्वाचं असतं. बापानं या ठिकाणी वचन असं म्हणतं की ज्या मार्गानं मुलाला जायचं आहे त्याचं प्रशिक्षण द्यायचं. आजच्या काळामध्ये ही गोष्ट जरा थोडीशी अवघड आहे, पण वचन सांगतं की ते तुला शिकवायचं आहे, त्याला सांगायचं काम आहे. आम्ही बघतो की रस्त्यामध्ये रस्त्याच्या कडेला बोर्ड लिहिलेले असतात, अपघात क्षेत्र, वाहने सावकाश हाका. बोर्ड त्या ठिकाणी असतो, ॲरो दाखवलेला असतो की वळण आहे. बोर्ड त्या ठिकाणी लिहिलेला असतो की तिथे यू टर्न आहे. प्रत्येक गोष्टीचा बोर्ड त्या ठिकाणी लावलेला असतो. आता ते बोर्ड काय करतो, बोर्ड आम्हाला सांगतो, सावध करतो की हे करा आणि हे करू नका. आता त्या बोर्डनं तर तिथून निघून तर आमच्या हाताला पकडायला नाही पाहिजे. त्याचं काम आहे सांगणं. बापाचं कर्तव्य हेच आहे की बापानं मुलाला सांगायचं, त्याला शिकवायचं आहे, त्याला शिस्त त्याला लावायची. मुलानं ते ऐकायचं आहे का नाही ऐकायचं आहे हे त्याचं कर्तव्य आहे.
मी योसेफाच्या जीवनाविषयी मी काल बघत असताना मी बघितलं की योसेफ कधी मरण पावला, कारण बायबलमध्ये त्याचा उल्लेखच नाही की योसेफाच्या मरणाविषयी. पण बायबल स्कॉलर्सच्या मताप्रमाणे योसेफ जो आहे तो येशू ख्रिस्त सेवा करण्याच्या अगोदरच तो मरण पावलेला. आणि जोपर्यंत योसेफ होता तोपर्यंत येशू ख्रिस्ताने योसेफाकडून काय शिकला, तर सुतार काम त्यानं शिकलं, त्याचा व्यवसाय त्यानं शिकला, कसं सुतार काम केलं पाहिजे हे त्यानं शिकला. तिथं त्यानं म्हटलं नाही, बापाला म्हटलं नाही की तुला काय माहित आहे, त्यानं आईला म्हटलं नाही की तुला कळत नाही काय, तुमचं स्पिरिच्युअल लाईफ कसलं आहे तुमचं, तुम्हाला एवढं देवानं सांगितलं, दूतानं सांगितलं आणि तुम्ही मला अडवून धरलाय आणि मला हे काम करू देत नाही, असं तो त्यांच्याबरोबर तंडत बसला नाही. वचन असं म्हणतं की ज्यावेळेस मरिया त्याला म्हणाली की तू आमच्या बरोबर असं का वागलास, तुझा बाप आणि मी आम्ही तुला किती शोधत होतो, आम्ही किती टेन्शन मध्ये होतो, आम्हाला दोघांना किती त्रास झालेला आहे. आणि त्यानं फक्त एकच गोष्ट म्हटली की मी माझ्या पित्याच्या घरामध्ये असावं हे तुम्हाला बरं वाटलं नाही का? त्याच्यानंतर तो काही बोलला नाही. 18 वर्ष तो त्यांच्याबरोबर राहिला, तो आपल्या बापाबरोबर राहिला, बापाबरोबर त्यानं काम शिकलं, बापाच्या व्यवसायामध्ये त्यानं हातभार लावला, बाप जे काही सांगेल त्याने केलं. त्या दरम्यान योसेफ निघून गेला, पण योसेफ निघून गेला म्हणून त्यानं त्याचा व्यवसाय सोडला नाही, तर येशू ख्रिस्तानं तो व्यवसाय पुढे चालू ठेवला. जोपर्यंत देवाचं प्रॉपर कॉलिंग येत नाही तोपर्यंत तो ते काम करत होता. त्यानं आपल्या परिवाराची जबाबदारी त्यानं उचलली. हे त्यानं कुठून शिकला, तर तो आपल्या बापाकडून शिकला. बापाला जे स्थान जे आहे ते स्थान, बापाचं जे स्थान जे आहे ते काय आहे हे आम्ही ह्या ठिकाणी आम्हाला दिसतं. आता नंतर आपण जर बघितलं तर येशू ख्रिस्तानं कुठंच त्या बापाविषयी कधीच उल्लेख केलेला नाही, कारण त्याच्या दृष्टीनं जगिक बापापेक्षा हा आत्मिक बाप ज्यानं त्याला ह्या पृथ्वीवर पाठवला होता तो त्याच्यासाठी महत्वाचा होता. आणि म्हणून त्यानं प्रत्येक वेळेस स्वर्गातल्या बापाविषयी त्यानं बोललेलं आहे, आत्मिक बापाविषयी कमी बोललेला आहे, कमी म्हणण्यापेक्षा नाही बोललेला आहे. मला तुम्हाला सांगू द्या की ते म्हणजे की बापाचं जे अस्तित्व जे आहे हे बापाचं अस्तित्व हे आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकवून जातं. आम्ही बघतो की यामध्ये बापाचा जो रोल जो आहे तो त्या ठिकाणी आम्हाला दिसतं की ते म्हणजे की त्यानं शिकवलं पाहिजे, त्याला शिस्त लावली पाहिजे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत की त्या ठिकाणी बऱ्याच नोट्स आहेत, जमलं तर पुढच्या रविवारी मी घेईन, पण आज या ठिकाणी मी थांबवणार. कारण का तर या ठिकाणी आपण जी गोष्ट या ठिकाणी आपण बघितलेली आहे की ते म्हणजे की बाप, आणि तो म्हणजे की योसेफ. योसेफ यानं आपल्या परिवाराला कसं सांभाळलं, परिवाराची कशी काळजी घेतली, परिवाराला तो कशा रीतीनं तो घेऊन गेला, परिवाराच्या प्रत्येक गरजा कशा त्याने पूर्ण केल्या, हे आपण त्या ठिकाणी आपण बघत आहोत. तर खरोखर आज ज्यावेळेस आम्ही आमच्या घरामध्ये बाप असू दे अगर नसू दे, ही दुय्यम गोष्ट आहे, पण मला असं वाटतं की जोपर्यंत आपल्याकडं बाप आहे तोपर्यंत आपण बापाच्या अधीनतेमध्ये असलं पाहिजे. पुरुष जोपर्यंत त्याचं लग्न होत नाही तोपर्यंत तो बापाच्या अधीन आहे. पुरुष जोपर्यंत, स्त्री जी आहे ती सुद्धा जोपर्यंत तिचं लग्न होत नाही तोपर्यंत ती बापाच्या अधीन आहे. पण ज्यावेळेस त्यांचं लग्न होतं त्यावेळेस ही अधीनता संपते आणि मग त्यांना त्यांचं स्वातंत्र्य त्यांना मिळतं आणि मग त्यांनी त्यांच्या स्वातंत्र्याप्रमाणे त्यांनी त्यांचं जीवन जगू शकतात. जोपर्यंत योसेफ होता तोपर्यंत येशू ख्रिस्तानं कोणतीही गोष्ट त्याने केलेली नाही. आत्मिक गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे. योसेफ या जगातून निघून गेल्यानंतर काही वर्षानंतर येशू ख्रिस्ताने ही गोष्ट केलेली आहे. आपली जबाबदारी, बाप जोपर्यंत आहे तोपर्यंत तो त्याची जबाबदारी पार पाडतो. ते कुणाला दिसू दे अगर न दिसू दे, हे प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण आम्हाला त्या बापाला मान देणं, सन्मान देणं हे खूप महत्वाचं आहे. बापाचं काम सुद्धा आहे की ते म्हणजे की मुलांच्या प्रत्येक गोष्टीकडं त्यानं लक्ष दिलं पाहिजे. इफिसाचा 6वा अध्याय आणि 4थं वचन या ठिकाणी सांगतं की ते म्हणजे बापानो, तुमच्या मुलांना रागवू नका, तर त्यांना प्रभूच्या शिस्तीत आणि शिकवणीत वाढवा. या ठिकाणी सांगतं की बापाला सुद्धा सांगतं की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला रागवायचं नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रभूच्या शिस्तीमध्ये आणि शिकवणीमध्ये त्यांना वाढवायचं आहे. हे बापाचं कर्तव्य आहे. आणि जर देवानं जर त्यांना सांगितलेलं आहे की मुलांना शिस्त लावायची आहे, तर मुलांचं कर्तव्य आहे की बापाचं ऐकलं पाहिजे. की त्यांनी म्हणून चालणार नाही की आम्ही तुमचं ऐकणार नाही, आम्ही तुमच्या बरोबर राहणार नाही, आम्ही तुमच्या बरोबर चालणार नाही, आम्हाला जे वाटतं ते आम्ही करणार. देव आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकवत असतो, आम्हाला ते शिकणं गरजेचं आहे. यावेळेस आपण आपले डोळे बंद करूया आणि आपण देवाजवळ येऊन आपण प्रार्थना करूया की ह्या योसेफाच्या जीवनातून आम्ही एक बाप आम्ही बघत असताना आम्हाला देवानं खरोखर योग्य असं मार्गदर्शन करावं की जेणेकरून आम्ही आमच्या वैयक्तिक जीवनामध्ये आम्ही कसं चाललं पाहिजे, आम्ही कसं वागलं पाहिजे.